मी संध्या राठोड, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा परंदवडी, सातवी.
मी यामिनी, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा परंदवडी, इयत्ता. आज आम्ही मुळाचे प्रकार माहिती सांगणार आहोत.
मुळाची माहिती सांगणार आहे.
बी मधून जमिनीखाली निघणाऱ्या भागाला अधिमूळ म्हणतात आणि बी मधून वर जमिनीच्या वर निघणाऱ्या भागाला अंकुर म्हणतात. अधिमुळापासून मूळ तयार होते.
हं.
मुळाचे दोन प्रकार पडतात, तंतुमय मूळ व सोटमूळ. आज मी सोटमुळाची माहिती सांगणार आहे. या मधल्या भागाला प्राथमिक मूळ म्हणतात. हे प्राथमिक मुळांवरती जे मुळे फुटतात त्यांना उपमुळे म्हणतात. उपमुळांवरती जे केस असतात त्यांना मूलरोम म्हणतात. हे बघा,
दिसतंय.
मूलरोम म्हणतात. मु- सोटमुळाच्या टोकाला मुलाग्र म्हणतात. त्याच्यासाठी इजा होऊ नये म्हणून त्याला मुलटोपी असते.
मी तुम्हाला तंतुमय मुळाची माहिती सांगणार आहे. ही तंतुमय मुळे आहेत. फोड खोडापासून फुटणाऱ्या तंतूसारख्या मुळांना तंतुमय मुळे असे म्हणतात. एकदल वनस्पतींमध्ये तंतुमय मुळे असतात. एकदल वनस्पतींची मी नावे सांगते तुम्हाला: ज्वारी, बाजरी, गहू, तांदूळ. धन्यवाद.
हं. आणि सोटमुळं कशामध्ये असतात?
द्विदल वनस्पती.
बर, द्विदल वनस्पती कोणत्या कोणत्या आहेत मग?
का हां डाळी.
सगळ्या प्रकारच्या डाळी. ओके.